नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी भोकरफाटा अर्धापूर तालुक्यातील परिसरामध्ये आपण पाहू शकता, या ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. गेल्या 2 दिवसापासून हे परिस्थिती आहे अर्धापूर तालुक्यामध्ये. बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये या पावसामुळं, अवेळी आलेल्या पावसामुळं खूप मोठ्या शेतकऱ्यांचा असेल, आरोग्याचा असेल, व्यापाऱ्यांचा असेल, छोट्या मोठ्या दुकानदारांचा असेल, खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. पाहू शकता, पावसामुळं शेतकरी खत घेऊन जात आहेत आणि त्या खतावरती पाऊस पाणी पडत आहे. दुधाचे कॅन काढून ठेवत आहेत. पाऊस पडत असल्यामुळे या ठिकाणी भोकरफाटा येथील अष्टविनायक हॉटेलमध्ये दडी धरून बसलेले हे तरुण पाहू शकता आपण. कामधंदे सोडून सगळं काही या ठिकाणी बसलेले आहेत. या पावसामुळं आपल्या व्यवसायावर काही परिणाम पडलाय का?
हा, पडलाय ना. पब्लिक कमी झाली, रोडला पब्लिक निघत नाही आहे, रोडला ॲटो नाही जास्त, बाहेर पब्लिक निघणार गेली म्हणून धंद्यावर परिणाम पडला.
केलेल्या साहित्याचं नुकसान झालेलं असेल ना आपलं?
हा, झालं ना.
मोठ्या प्रमाणात आहे का थोड्याफार प्रमाणामध्ये?
हा, गिऱ्हाईक येण्या गेल्या ना, आता सामान नुकसान होणारच.
आपण पाहिलं की या पावसामुळं मोठ्या प्रमाणामध्ये छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी जे कस्टमरसाठी करून ठेवलेले जे अन्न वगैरे होतं ते बऱ्या प्रमाणामध्ये खराब झालेलं आहे.
पाऊस मोठा चालू आहे, पाऊस थोडा होऊ द्या.